तर इकडून जी येते ती इंद्रायणी नदी आहे. हा जो आहे ते कवी कलश जे होते त्यांची समाधीस्थान आहे.
मी सुभाष श्रीमती गायकवाड राहणार कोळवडी शंभू भक्त.
सहजच कॅलेंडरवरून हात फिरवत असताना माझी नजर गेली ती या तारखेकडे, आणि ती तारीख होती 11 मार्च. आणि मी सरळ निघालो तुळापूरच्या दिशेनं. तर आज मी आलो आहे तुळापूरला. शंभूराजे छत्रपती संभाजी महाराजांची इथं समाधी आहे आणि आज आहे 10 मार्च आणि उद्या आहे 11 मार्च. आणि 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणांचं बलिदान इथं दिलं होतं. तर तिथंच मी आज आलो आहे तुळापूरला. इथं संभाजी महाराजांची वर प्रतिमा आहे. हे मेन गेट आहे, इथून आतमध्ये जायचं.
काबळू डहारला आहे तैसे दिसतो काय बाहेर नदे पुढे आणि राखे होई कोरडे आठ बाहेर एके पाडे तो जीवा प्रसवा होय मोरतया परस्परे दाता आदळू होय खाता देवा तरी देता ते लागे
इथून मागे प्रवेशद्वार आहे, तिथूनच आपण आत आलो आहे. आणि आल्यावर उजव्या बाजूलाच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झालेत धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला.
मारेल मृत्यूवरही, मारेल मृत्यूवरही, नित्य बाजी, नित्य बाजी. हिंदू राष्ट्र करण्या, हिंदू राष्ट्र करण्या, ज्वलंत रविज्वलंत. हे बीज मंत्र भिनव, बीज मंत्र भिनवू, शोणितात, शोणितात. निष्ठा अभंग उडी, निष्ठा भंग उडी, ठेवूनी मार्ग चाला, ठेवूनी मार्ग चाला. आव्हान देऊनी उठा, आव्हान देऊन उठा, संकटाला, संकटाला. आशिष देईल तुम्हा, आशिष देईल तुम्हा, तुळजा भवानी,
तुळजा भवानी,
जिंका आदेश दिदला, जिंकादेश दिदला, शिवभूपतीनी, शिवभूपतीनी.
जिंका आदेश दिला शंभूपतीने.
जरा सह्या करून घ्या, नाव आणि गाव नंबर द्या.
पटकन या, पटकन या, इकडे या.
आणि ज्या गावचा मान असेल त्या गावच्या एका वक्त्यानं महाराजांबद्दल दोन शब्द बोलायचे, अशी आपली गेली 24 वर्षापासूनची परंपरा आहे. आणि या ठिकाणी आणि मी सुभाष श्रीमती गायकवाड, राहणार कोलवडी, शंभर भक्त.
हा जो आहे ते कवी कलश जे होते त्यांची समाधीस्थान आहे. तर मी मंदिरामध्ये आलो आहे.
एक ध्यान करते कृपाळे तुझा ऐसे कल्पित मानसी विचक्षणा जे भवम भवरोचक एकरे कर्म सात्विक तरी का विकामी सदावक हेर बोलावी वरी नूतन पिता देवसी बेटी नाही निदेसी का दोन साहसाची कुणी एक धर्म तिने का सांगोची ऐसे माझा तुझ गुरुकुले यमपद जे सांगून सत्य वाद साधिया पुणे सत्विकी येणे सुकाळे तरी अन्याय केस कळे पाऊस ते करकळे आपले निज तुझे.
संगमेश्वराचं मंदिर आहे इथे समाधीच्या साईडलाच. तर ते दर्शन घेतो संगमेश्वराचं. आता मंदिरात दर्शन घेतलं संगमेश्वराचं आणि आता इथं परिसर बघूया.
सगळी आजकालची जी पिढी आहे, कलियुग आहे, हे सगळं.
इथे त्रिवेणी संगम आहे, इंद्रायणी, भीमा आणि भामा नदींचा, तर तिथं आलो आहे. आणि इथे संगमावरतीच समाधी आहे. तर इकडून जे येते ती इंद्रायणी नदी आहे आणि इकडून जे आहे ते भीमा आणि भामा नदी येतात आणि इथे यांचा संगम होऊन हे पुढे भीमा म्हणूनच ओळखली जाते. तर छत्रपती संभाजी महाराज 1689च्या सुरुवातीला संगमेश्वरला गेले होते. तर त्यांच्या एकदम जवळच्या लोकांचीच फक्त बैठक होती आणि ते संगमेश्वरला भेटणार होते. तर संगमेश्वरला भेटताना जे त्यांचे मेहुणे होते गणोजी शिर्के, तर त्यांनी औरंगजेबाला किंवा औरंगजेबाचा जो साथीदार होता मुबारक खान, तर त्याच्या मदतीनं संभाजीराजांना पकडून देण्यास मदत केली होती. तर जे गणोजी शिर्के होते त्यांना जहागीरदारी पाहिजे होती आणि शंभूराजांनी त्यासाठी नकार दिला होता. तर त्याचा सूड म्हणून शंभूराजांना पकडून देण्यासाठी गणोजी शिर्के यांनी मदत केली आणि त्यामुळेच 1689च्या सुमारास सुरुवातीला छत्रपती संभाजीराजे पकडले गेले आणि त्यानंतर त्यांना बहादूरगडला नेण्यात आलं, छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलशांना. बहादूरगडला नेण्यात आल्यावर त्यांना शंभूराजांना सांगण्यात आलं की तुम्ही एकतर धर्म बदला, म्हणजे तुम्ही मुसलमान धर्म स्वीकारा आणि जे पण तुमच्याकडे जवळ आहे किल्ले वगैरे ते तुम्ही मुघलांना द्या. तर शंभूराजांनी त्यासाठी नकार दिला आणि सुमारे 40 दिवस त्यांच्यावर शंभूराजांवर अत्याचार केले, पण तरीही त्यांनी म्हणजे जे त्यांचं धर्मनिष्ठा होती आणि राष्ट्रनिष्ठा होती ती सोडली नाही आणि अनातन असे त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आले. तर 40 दिवस रोज औरंगजेब येऊन संध्याकाळी विचारत होता की आता तू म्हणजे आता तुला कसं वाटतंय किंवा आता तू धर्म बदलायला तयार आहेस का?
पण दरवेळी शंभूराजे हसायचे आणि नकार द्यायचे. राजांचे डोळे काढण्यात आले, जीभ काढण्यात आली, जीभ छाटण्यात आली, डोळे काढण्यात आले, हात तोडण्यात आले, पण तरी त्यांनी निष्ठा सोडली नाही. स्वराज्यनिष्ठा आणि हिंदू निष्ठा, राष्ट्रनिष्ठा, त्यामुळेच त्यांना धर्मवीर असं म्हणतात. आणि अशी <clears throat> मी थोडा भावूक होतो. आणि असे 40 दिवस त्रास सहन करून शेवटी त्यांची प्राणज्योत मालवली. आणि तो दिवस होता 11 मार्च 1689. आणि Tulapur या ठिकाणीच त्यांनी त्यांचं बलिदान दिलं आणि म्हणूनच इथेच त्यांची समाधी आहे तिळापूरला. तर असं तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. तर कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इथंच मृत्यू झाला होता आणि त्यांचा शिरच्छेद केला होता, तर त्यामुळे इथे समाधी आहे. तर इकडे खाली त्रिवेणी संगम आहे आणि हा या इथे समाधी आहे. तर खालून उतरून संगम बघून आता आपण इकडे आलो आहे वरती समाधीस्थानावर.
इति श्री नामदेव रचिताया भावार्थ दीपिकाया.
Sambhaji महाराजांनी 120 लढाया लढल्या होत्या आणि त्यातली एकही हरले नाहीत. तर एवढे ते ग्रेट होते. आणि फक्त क्षत्रिय म्हणून म्हणजे फक्त लढवय्येच नव्हते, तर त्यांना 13 भाषांचं ज्ञानही होतं. तर आता इथं दर्शन घेतलं आहे समाधीचं आणि आता मी शंभूतीर्थ एक ठिकाण आहे तर तिथे चाललो आहे. तर मी सकाळी 7:30ला घरून निघालो होतो आणि आत्ता जवळजवळ 11 वाजता आहेत. तर थोडंसं इथे मिसळ हाऊस आहे, जोगेश्वरी मिसळ, तर इथे थोडंसं नाश्ता करून घेऊया आणि मग मी जाणार आहे शंभूतीर्थ जागेवरती. तर जिथून शंभू महाराजांच्या शिरच्छेद करण्याचा आदेश दिला होता औरंगजेबाने, तर त्याच जागी मी जाणार आहे. आणि ही जागा म्हणजे तुळापूरच औरंगजेबानी कैद करण्यासाठी किंवा त्यांचा शिरछेद करण्यासाठी का निवडलं, तर त्याची प्रमुख दोन तीन कारणं आहेत, तर ती पण मी तुम्हाला सांगतो. तर पहिल्यांदा चहा नाश्ता करून घेऊया आणि मग शंभूतीर्थकडे जाऊया. छत्रपती शंभूराजांना कैद करण्यासाठी आणि त्यांचा छळ करण्यासाठी तुळापूरच का निवडलं असावं, तर याचं पहिलं मुख्य कारण म्हणजे त्रिवेणी संगम. तर जसं मी आत्ता तुम्हाला दाखवलं, tulapur जे आहे ते इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांच्या कडेला वसलं आहे. आणि मुख्यतः हिंदू धर्मामध्ये तीन जे अंक आहे त्याला म्हणजे महत्त्व आहे. जसं त्रिदेव, त्रिभुज, त्रिनयन. तर छत्रपती शंभूराजांचं त्रिवेणी संगमावरती जर म्हणजे मराठ्यांच्या छत्रपतींचा जर म्हणजे हाल करून त्यांचा शिरच्छेद केलं तर त्यामुळे मराठी लोकांना किंवा मराठी साम्राज्याला एक खूप मोठा धक्का बसेल. कारण एका पवित्र ठिकाणी जर त्यांच्या छत्रपतीचं म्हणजे आपल्या छत्रपतींचं जर त्यांनी म्हणजे असं मृत्यूदंड दिला तर किंवा त्यांना मारलं तर त्यांनी मराठ्यांमध्ये खूप जास्त एक त्यांना धक्का बसेल. तर त्यासाठी tulapur हे औरंगजेबाने निवडलं असावं, हा आहे पहिला त्यातलं कारण. तर त्याचं दुसरं कारण जे आहे तर ते शंभूतीर्थला जातो आणि तिथं मी तुम्हाला सांगतो. तर ही आहे ती जागा जिथून शंभू महाराजांचा शिरच्छेद करण्याचा आदेश निघाला होता. तर हे आधी शिवमंदिर होतं. जेव्हा इथून सैनिक जात होते, म्हणजे इथं छावणी होती, त्यावेळी या शिवमंदिराची नासधूस करण्यात आली. आणि इथला जो नंदी आहे तो तिथे पुढे झाडाखाली ठेवला आहे, त्या तिथे झाडाखाली ठेवण्यात आला नंदी तो, त्याची पण नासधूस झालेली आहे. म्हणजे ज्यावेळी इथं छावणी होती, जेव्हा शंभूराजे इथं कैद होते तेव्हाच या जागेची नासधूस किंवा या मंदिराची नासधूस झालेली. तर इथूनच शंभूराजे आणि कवी कलश यांचा शिरच्छेद करण्याचा आदेश निघाला होता.
नंदी तिकडे ठेवला आहे, त्याचं पण मोडतोड झालेली आहे. तर इकडे मागे हे जागा आहे शिवमंदिराची ती त्यावेळची, आणि इकडे नदी आहे मागे, आणि नदीच्या पलीकडेच tulapur आहे. आणि मी म्हणत होतो जो नंदी आहे आणि पिंड जी आहे ती इथे आहे, इथं ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. हे इकडे पण हे नासधूस झालेलीच एक मूर्ती आहे नंदीची, आणि ही पण नंदीचीच मूर्ती आहे. आणि इकडे ही पिंड ठेवली त्यांनी परत इथल्या गावकऱ्यांनी. तर दुसरं मुख्य कारण म्हणजे tulapur निवडण्याचं, तर हा जो परिसर आहे tulapur आणि आसपासचा, इथे आजूबाजूला कुठेच म्हणजे सह्याद्रीसारखा अतिभव्य असा डोंगर रांग नाही आहे. तर त्यामुळं काय आहे, मराठ्यांचा गनिमी कावा इथं कामी नाही येणार होता. तर त्यामुळं लांबपर्यंत नजर जाईल असा हा प्रदेश आहे आणि डोंगर कुठेच नाही आहे. तर त्यामुळं मुख्यतः हा भाग म्हणजे तुळापूरचा भाग औरंगजेबानी शंभूराजांना आणि कवी कलशांना कैद करण्यासाठी निवडला होता. हा असा पूर्ण परिसर आहे, त्या आजूबाजूला कुठेच डोंगर तुम्हाला दिसणार नाही. छोटे छोटे डोंगर आहेत ते, पण जसा सह्याद्री आहे असे मोठे डोंगर या भागात कुठेच नाही आहेत. तर प्रामुख्याने त्यामुळं औरंगजेबाने हा प्रदेश निवडला होता कैद करण्यासाठी. आणि तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे की tulapur निवडण्याचं औरंगजेबाचं, ते म्हणजे या भागातच त्रिवेणी संगम असल्यामुळं त्यावेळी त्याची जी फौज होती 5 लाखाची जवळजवळ, तर त्यांना चारा पाणी आणि पाण्याची जी गरज होती तिथून भागणार होती, कारण ह्या नद्या बारामाही आहेत आणि पाण्याची कमतरता कधीच नाही भासणार होती त्याला. तर 5 लाख ही खूप मोठी संख्या आहे आणि इथून भीमा कोरेगावपर्यंत त्याची छावणी अशी होती, पसरली होती. तर प्रामुख्याने ही 3 कारणं आहेत ज्याच्यामुळे tulapur हे औरंगजेबाने निवडलं आणि इथं 40 दिवस शंभूराजांवरती अत्याचार केले आणि 40व्या दिवशी त्यांचा शिरच्छेद केला कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांचा. आणि तो दिवस होता 11 मार्च 1689. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ तुळापूरचा. जर इथंपर्यंत बघितला असेल तर Like आणि Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.